पूजा, डबा दे बरं.
हा घ्या डबा.
पिशवी तर द्यायची याला.
काय तुमची सकाळी सकाळी भनभन पिशवी न्या तसाच.
माझी भनभन?
मग कोणाची?
तुझं थोबड पडलं सकाळी सकाळी, तू भनभन करायला लागली.
माझं थोबड पडलंय का तुम्हाला?
मग?
मी दिसते ना साधन कदा.
पण मला सांग, काय भांडायला काय प्रॉब्लेम आहे सकाळी सकाळी तुला?
मी कुठं भांडते? तुम्हाला सरळ म्हटले ना नाहीये पिशवी.
आता मी ऑफिसला चाललोय, 30,000 रुपये पगार आहे मला ऑफिसमध्ये, आणि अशी चव घालू का असा हातात डबा नेऊन?
मग मी डबाच नेताय काय दुसरं देत नाही चव घालायला? जा निघा.
बरं ते जाऊ दे, नाश्ता दिला का त्यांना?
कोणाला?
माझ्या आई बाबाला.
हा देईन ना नंतर. मला विचारलं कधी नाश्ता केला का तू?
अगं त्यांना दे ना चहा पाणी, बघ त्यांना.
कुठं चालले पळून? देते ना, मला 17 काम आहे घरात.
अगं भूक लागत असते सकाळी सकाळी.
हा लय काम करता ना भूक लागायला, नुसतं गिळायला लागतं.
तुझे आई बाप जर असते यांच्या जागेवर तू असंच केलं असतं का?
माझ्या आई बापावर यायचं नाही, तुमचं तुमचं बघा इथं काय.
तू त्यांना नाश्ता नाही देणार?
अहो देते ना, कुठं नाही म्हटले मी द्यायला. आणि काय काम राहतं त्यांना, खातील ना नंतर.
मग काम नाही करीत म्हणजे काय उपाशी मारणार का तू माझ्या आई बापाला?
मी म्हटले का असं?
हे बघ, त्यांना काय नको ते बघ.
तुम्हाला सांगते मी, रिकाम माझ्यासोबत डोकं लावू नका तुम्ही.
अगं मी भांडतच नाहीये, त्यांना फक्त नाश्ता दे म्हणलो. तू खाल्ला ना, नाश्ता घेतला, चहा पिली दोनदा.
हा मग म्हणजे तुम्ही आता माझं खाणं पिणं काढताय का?
मी काय म्हंटलो का? हे बघ, मला खाणं पिणं काही काढायचं नाहीये, मला एवढंच म्हणायचं त्यांना नाश्ता दे, उपाशी मारू नको.
म्हणजे मी त्यांना उपाशी मारते? तुम्ही असं काय बोलताय उलट उलट?
रात्रीच्या ना मम्मी मला म्हणत होती का टायमाला ती नाश्ता देत नाही, जेवण देत नाही.
काय म्हणत होती? हा तुमचं तिघांचं तेच आहे ना, माझे विषय बसून चुगल्या करायचं, दुसरं काय येतं तुम्हाला?
अगं त्यांच्यामुळेच हे सगळं उभं राहिलंय, घरदार बांधलंय त्यांनी, 8 एकर शेती घेतली, कोणाच्या जीवावर चाललंय हे?
मग मी जाऊ का निघून? मग मी जाऊ का निघून?
तुला म्हंटलो का निघून जा?
मग तुम्ही असं काय बोलताय त्यांच्या जीवावर घेतलं म्हणजे मी काहीच करत नाही? शेती गिळायची काय? घरातले काम धंदे कोण बघतं मग?
म्हणजे तुला त्यांना सांभाळायचं नाही का?
अहो मी असं म्हणतच नाहीये ना.
तसं सांग मला, नाही तर तू आहे ना एक काम कर, तूच घराच्या बाहेर निघ.
तुम्ही जा घराच्या बाहेर, मी बरी जाते. तुमचा हात पकडून नाही आले घरच्या बाहेर निघायला.
ए सकाळ सकाळ डोकं नको घेऊ, तुला काय करायचं ते कर.
तुम्ही माझं हा करते, जा निघा तुम्ही. डोकं लावताय, भनभन करायची नाही माझ्यासोबत.
ह्या घरात राहावं का नाही असं झालंय मला, असं वाटतंय घर सोडून जावं आणि यावंच नाही माग.
अरे काय झालं?
काय सांगू तुला, रोजचं मरण त्याला कोण रड.
अरे ते दररोजचे तुमचं, मी रोडनी चाललो होतो, काय रे सकाळ सकाळी किरकिर करतात काय?
तुला माहिती आहे ना आमचं लव्ह मॅरेज आहे. हा हे करून आणल्यापासून आहे ना एक दिवस सुखाचा गेला नाही माझा.
हा, आई बापाचं ऐकलं असतं, अरेंज मॅरेज केलं असतं, सगळे दिवस सुखाचे गेले असते ना. हा,
बरोबर आहे बरं का तुझं. मी आहे ना पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे.
होय.
पायावर धोंडा नाही, धोंड्यालाच पाय मारलेला आहे मी.
आम्हाला वाटलं वहिनी चांगली असते, म्हणलं एवढी पिर पिर किर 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 किर. अरे आमचे बी सुखाचे दिवस जात नाही तुमचे किरकिर पाहिजे.
हे बघ, आई बापाला आहे ना ते अजिबात सांभाळीत नाही. तिला म्हंटलो नाश्ता दी, सकाळी सकाळी भनभन करायला लागली.
हा. अरे तू गेल्यानंतर बी बघत नाही माहितीये का, मी आता येता जाता बघतो नुसतं हाडतोड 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 करते. असे कुठं असते का? अरे सोने सोनासारखं राहावा, सासू सासऱ्याला जीव लावा, ते काहीच नाही,
खरंच लय मोठी चूक केली बरं का मी. आता सांभाळ काय अडचण आहे बरं? हा
काहीच नाही. आता आमच्या बायका बघ अशा भारी सांभाळतात ना, अरे नुसतं जागेवर पाणी सगळं सगळं जागेवर आणून देत नाही. आणि तुझी
खरंच.
हा ना, मग स्वतःच्या घरचं बघायचं, दुसऱ्याच्या घरात कसं लिहून भांडणं लावायचे?
बायको अरे नाही वहिनी,
आणि तुम्ही अजून गेले नाही का कामावर?
अगं चांगलाच सांगतोय ना तो.
हा मी तुम्ही चांगलेत म्हणून ते भांडणं कमून करता दोघं, वहिनीला सांभाळून घ्या असं सांगत होतो मी.
काय चांगलं सांगतोय?
तुमचा
हा का?
तो काय चुकीचं सांगतो का तो?
विषय काय काय नाही बोललो. हा मी कशाला बोलू?
माहितीये ना किती चांगलं सांगत होता. तू तुझ्या घरचं बघ ना, आई वडिलांना दुसऱ्याच्या घरात येतो काय बघायला?
नाही तसं नाही वहिनी, म्हणजे आता काय शेजारी पाजारी म्हणजे यावं नाही भाई विचारपूस करायला.
कसं नाही? काय काम धंदा आहे का नाही? सकाळी सकाळी आमच्या दारात आला इथं.
नाही नाही मी कामाला चाललो होतो, तुमचं थोडी बडबड चालू होती म्हणून म्हणतो.
काय बडबड चालली होती आमची?
लोक आंधळे नाही तर त्यांना दिसतंय आपल्या घरी काय चाललंय.
काय काय दिसतंय, काय चाललंय आपल्या घरी?
अख्ख्या गावाला कळलंय कशी आहे तू.
कशी आहे मी? सांग मी कशी आहे?
सगळे ना तोंडात शेण घालायला लागलेत माझ्या. काय बायको करून आणली म्हणतेत, माहितीये का तुला?
द्या सोडून मग.
काय आता सोडून देऊन काय दुसरी भेटणार आहे का?
हा नाही ना वय नाही वहिनी चांगली आहेत ना, तसं काय मी काय
ए तू निघ पहिले, जा इथून,
नाही वहिनी मी असं सहज सहज आलतो,
जा निघ. कशाला सहज आला होता?
नाही मित्र आहे म्हणून भेटायला आलतो आपलं काय
शांत बस ना, चाललाय ना तो.
हा का?
नाही.
भेटू आपण नंतर, जातो.
हा.
आणि काय हो? काय सांगत होते माझ्याबद्दल त्याला?
मी कुठं सांगतोय
काय होतं आजी माझ्या बहिणी संग भांडताय?
बघ ना ताई, हे रोजच किटकिट झाली माझ्या माग, माहिती तुला काय सांगू?
काय झालं? काय झालं?
आता, काय सांगाव तुम्हाला, हाय ते बरं आहे.
हा का भांडताय? काय झालं?
मी भांडतोय तुम्हाला वाटतं का तुमच्या बहिणीसोबत मी भांडल?
मग काय झालं?
नाही मग तुला वाटतं का मी भांडते म्हणून?
झालंय काय पण?
हो, एक दिवस खाडा नाही, रोज भांडण चालू आहे, रोज. जगाव का मराव झालंय मला,
कशाला जगता, जा मरून मग.
तेवढंच राहिलं ना आता.
काय झालं पण पूजा, काय झालं?
अगं तुला काय सांगू, रोजची किटकिट आहे ताई. आई वडिलांना हे असं कर आणि तसं कर. आता डबा दिला आणि गपचूप जावा ना कामावर. दिल ना मी त्यांना नाश्ता.
मला सांगा, या हिच्या आई बापाला उपाशी मारील का? हा
काही झालं ना ताई, येऊन उकरून पार माझ्या आई वडिलांवरच येत आहे. काही झालं का तुझे आई वडील, तुझे आई वडील.
हे बघा, बरं झालं तुम्ही आले इथं. हिला सांगा माझ्या आई बापाला सांभाळायला, हिला नाश्ता द्यायला सांगा.
काय मी 5 मिनिटं पुढे थांबलो आणि तू काय पुढे आली नाही? इथं काय चालली किरकिर?
काय किरकिर आता विचारा यांनाच काय चाललंय.
काय झालंय काय नेमकी?
अहो साधी गोष्ट आहे ना, हिला काय म्हंटलो मी, आई बाबाला आहे ना चहा दी, नाश्ता दी, सकाळी सकाळी भनभन करायला लागली.
हा
आता मी देणार नाही का?
मग हा म्हणतायत ना तो तुला
तुला याच्या करताच म्हणलं यांच्या घरी यायलाच नको. तू म्हणला चल माझ्या बहिणीचं लय पुळका आहे, चला चला चला.
पण म्हणलं चला बघून यावा काय करते, काय चाललंय काय नाही.
हा बरं झालं आली तू, चल घरात.
दिसला का पाहुणे सुद्धा असं म्हणायला लागलेत.
अहो तुम्हाला माझंच दिसतं का सगळं? मी चुकते का?
तू चुकतीये, मी नाही चुकत.
सांगा तुम्ही आले तर समजून.
बरं जाऊन दे, चल बघू नंतर आपण. ती तू ड्युटीला चाललाय का?
हा.
मग आता मग घरी आलो तर तू ड्युटीला चाललं म्हणलं बरं आहे बा तू.
मी जातो, मला टाइम झालाय. तुम्ही ला समजून सांगा ना, बघा ना, ऐकलं तर ऐकलं. हा.
आता काय आहे बाबा, लहान मेवणी परत माया व्हायचा त्रास घेण्या देण्याचा, ती बहीण सांगेन तिला समजून.
ऐकलं तर ऐकलं.
तुम्ही तरी सांगा.
हा सांगते मी, चल पूजा.
बरं तू चल चल बघू आपण नंतर बोलू.
हा.
कस काय येणं केलं ग ताई?
काय चाल, काय नाही बाई, चाललं होतं म्हटलं भेटून जावं तुला, लय दिवस झाले आले नव्हते.
चल घरात बसू.
ते ठेवले का नीटनाटके कागद?
हा ठेवले ठेवले.
हो.
पण मग ऐक ना ग सुरेखा, आपला दादू हे चॉकलेट बघितलं पळत येईन का ग?
बाय. आणलात का? बघू द्या, बघू द्या.
आणलं ना अगं.
बाय बाय बाय.
त्याला नाही आणायच्या मग कोणाला आणायचे?
अगं माय माय. हा हा, राहू द्या राहू द्या.
हे बघ आहे का मग.
आता पोरग आडवं येतंय लगेच.
हा लय चुनू चुनू पळत येत आपल्या
लय खातोय चॉकलेट हो. चाललाय रे वागा.
हा.
ड्युटीला चालला होय.
तुम्ही कुठे गेलते सकाळी सकाळी?
अरे ती गावात ते मुख्यमंत्र्यांनी नाही का लाडकी बहिणीची योजना आणली तेव्हा ती डॉक्युमेंट घेऊन गेलो होतो.
अहो पण चहा घेऊन तर जायचं ना.
नाही चहा घेऊन
अरे सकाळ सकाळ नंबर लागतोय म्हणलं, पुन्हा बायाची मरणाची उडी पडती तिथं.
आणि ऐक ना सुहास, मला तुला आहे ना बोलायचंय रे थोडं, पण कसं बोलावं तेच समजत नाही मला.
अहो दादा, रडायला काय झालं तुम्हाला?
नाही अरे काय झालं तुझ्या बायकोला थोडं समजत आहे ना जरा.
अहो दादा, शांत बसा, रडू नका ना. मला सांगा बरं काय झालं, रडू नका.
अरे मला तर आहेच त्रास, तिला सुद्धा त्रास आहे रे. काय जगावं का मरावं असं झालंय नुसतं.
हे बघा दादा, सगळं व्यवस्थित होईल ना, रडू नका बरं तुम्ही. मी आहे ना, हा? मी जिवंत आहे ना तुमचा मुलगा अजून.
अरे सकाळचं जेवण संध्याकाळी भेटतंय, काय काय बोलावं तिला काय समजेनाच मला. अरे काय करावं ते समजेना, जगावं का मरावं.
दादा रडू नका ना तुम्ही. हे बघा, मी समजून सांगितलंय तिला, देईल तुम्हाला नाश्ता ती.
अरे लास्ट ती उठता सुटता तुम्ही आमच्या घरातून निघून जावा, तुम्ही आमच्या घरातून, अरे आम्हीच कमवलंय ना ती.
दादा खरंच तुमची हाल बघवत नाही मला, पण काय करणार आता. हा,
अरे ते आईकडे बघ ना, ऐका काय फटका मनी सुद्धा नाही राहिलं रे तिच्या गळ्यामध्ये.
तू म्हणत होती मम्मी का लग्न नको करू त्या पोरी सोबत, नको करू, पण मी तुमचं ऐकलं नाही.
अरे माझ्या भावाची इतकी चांगली पोरगी होती, ते धामाने म्हणलं हवा धुमाने निघल.
आता आपल्याला काय माहिती की पोरगी अशी निघन म्हणून.
खरंच माझी चूक आहे बर का. अहो मला पण त्रास होतो ना.
नाही रे सुहास, अरे तुझी याच्यात चुकी नाही, जी केलंय ती आम्हीच, ते काय म्हणतात ना, दोंडा पायावर पाडून घेतला रे.
नाही दादा, माझी चूक आहे ती.
किरसुनी जशी घरात आली तशी घरात लक्ष्मी नांदाना गेली या.
तुमचं ऐकलं असतं ना हे दिवस नसते बघायला भेटले. हा? ऐका ना, तिला सांगितलंय तुम्ही घरी जा, नाश्ता करा बरं. हा
चालेल, आणि तू पण काय टेन्शन न घेऊ, ड्युटीला चाललेला आहे, व्यवस्थित काम कर जरा. काय
हा होईल दादा व्यवस्थित.
जा आता, जा, तुला उशीर होईन बाबा, जा कामावरचे सर.
काय तुला लाज वाटायला पाहिजे.
अहो काय झालं अण्णा?
काय झालं म्हणजे रात्री माझ्या घरी येऊन जेवले ते.
त्यांना वेळेत तुकडं नाही का, चहा नाही का, पाणी नाही. आणि 30,000 पगार काय पेटायचं का रे?
तुम्ही मला खोटं बोलले का? तुम्ही काय म्हटले?
आता काय सांगू
अरे रडलं ते माणूस येऊन. रोजच चाललंय तुमचं ही. तुम्ही खाता तेला तो पण त्यांना शेळे तुकडे सुद्धा नाही.
अरे सुहास, तुला तरी कवर सांगू रे,
तुम्ही मला खोटं का बोलले? तुम्ही काय म्हंटले? मी जेवलो.
अरे तू पुन्हा बदबदा तिला मारची.
मारशील त्याच्यामुळे आम्ही काय नाही बोललो बाळा तुला.
हा, आमच्या पोटासाठी तिला कशाला मार देतोस पुन्हा?
त्याच लायकीची ती. हे बघा तुम्हाला सांगतो.
अरे तुला शरम वाटायला पाहिजे. आई बापाला जेवण नाही लावत, 30,000 जाळवर तिकडं आणि चाललाय ड्युटीला बॅग बिग लटकून.
अहो अण्णा, अण्णा माझी काय चुकी आता?
तो हे कपडे बघ त्यांचे बघ, आहे का नीट साबण त्यांच्या अंगाला?
हे बघा अण्णा, मी करतो बरोबर.
काय करतो बरोबर तू? महिना झाले त्यांची हेळसांड चालली. काय वाटायला पाहिजे तुला?
अहो, बघतो ना मी, तुम्ही कशाला बोलता एवढं?
कशाला बोलतो म्हणजे? रोज ऐकतो मी, माझ्या शेजारी येते ते माझ्याकडे येऊन रडले ढासा. मी जेवत होतो, मी ताट लोटलं, म्हणलं तुम्ही खा, म्हणलं की नाही?
राजा पोरग ताण घेईन ऑफिस मध्ये.
घेऊन ताण घेतला तर
सुहास, दररोज एक टायमाचं जेवण त्या अण्णाकडे रे आमचं दररोज,
कधीच कटाळा करत नाही जुना मित्र म्हणून.
माहिती का? आता ही कवर तुला सांगव, त्याच्यामुळे आम्ही तुला
हे बघा.
बरं झालं तू, एक मिनिट एक मिनिट, बरं झालं तू मोकर सापडा मला.
सांगत नाहीत रे.
मी तुझी गाठच घेत होतो 4 दिवसापासून.
बरं अण्णा, खरंच आमचं चुकतंय. आजपासून होईल व्यवस्थित सगळं.
नक्की ना?
हा होईल.
बघ बर का,
हा
ध्यानात ठेवलं का?
त्याला पटली म्हणून करून आणल्यावर पांढर तोंडी जशी घरात आली तशी वळचणीची पाल सुद्धा घरात
हा.
जे आहे ते आता पदरात पडे, घ्या गोड करून.
ठरा नाही.
आणि हा तात्या तुम्ही ऐका आता एक मिनिट, तुम्ही ऐका ते झालंय ते आहे ना,
अहो अण्णा, किती केलं तर ते माझा पोटचा गोळा आहे हो, माहिती का? पोरग लय चांगलं आहे, पण ती बया काही जशी घरात आल्यापासून आहे ना, घराची अशी रांग रांगोळी झाली आमच्या, माहिती का?
तुम्ही ऐकून घ्या, रडू नका तुम्ही,
वाटतंय चार माणसं आणा पण किरसुनी घराच्या बाहेर हाकलून द्यावा.
दादा गप बसा, दादा दादा शांत बसा, रडू नका बरं.
रडू नका,
जा बाबा, तुला उशीर होईल, जा तुझा तू.
मी आहे ना तुम्हाला,
मी सांगितलंय आता.
मी आहे.
हे बघा, तुम्हाला जर जेवण नाही दिलं ना, मी बघतो संध्याकाळी तिच्याकडं. तुम्ही जा.
ए हानमार करून काय भांडणं मिटत नाही, प्रेमात घे आणि तिला समजून सांग.
नाही नाही, अहो थोडे 3 वर्षापासून असं करती आता आहे ना.
अरे पण घे ना जरा, समजून सांग ना.
मला निर्णय घेणंच आज.
अहो नातरुण मांडीवर घेतलं तर फरफरा वडीत घेऊन जाते.
हा
थांब, तू निर्णय नको घेऊ, हे ते औषध आहे, थांब.
नाही नाही, घ्यावाच लागेल मला. तिनं जर नाही सांभाळलं ना,
अरे माझ्याकडे औषध आहे, एकमेव औषध आहे. मी ना नानाला बोलून घेतो, नाना बघ कशी खोडमोडी तिची.
नाही नाही,
बरं मी काय म्हणतो
हा
तिनं जर नाही सांभाळलं ना, तिला घराच्या बाहेरच काढतो मी आज आता.
अण्णा, ऐका ना, त्याला त्याला
बाहेर काढून जमते का बाबा आता?
नाही नाही, तेच करावं लागणार आहे.
कामाला जायला,
मी नानाला बोलून घेतो, थांब.
त्याला
नाना नाना त्याच्या पर्याय सुची, नाना शिवाय पर्यायच नाही.
त्याला कामाला जायला उशीर होतोय.
अहो सगळे सांगून दमलो तरी तिला कळा ना.
हा शांत राहा,
त्याला ऑफिसला उशीर व्हायला लागला. जा बाबा, जा तू.
जा जा,
मी जाऊ का?
हा जा, आणि दुपारी भाकर खा तिथं
जा बाळा तू जा.
चला,
घेऊन चाललास ते खा.
तुम्ही जेवण करा.
हो.
हा मी येतो लवकर घरी.
रडू नका.
लयच अवघड चाललंय रावे. आई बाबा असे हाल बघवत नाही मला. मला आहे ना आज निर्णय घेणंच आहे काहीतरी. ड्युटीला जावं का नाही असं झालंय मला. पण येतो हजेरीला लवकरच येतो घरी.
ऐक ना सुरेखा, एक काम कर, पिल्याला तू हे दे, मी ना देतो.
पोराला खायला द्या बरं. अरे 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 हात पिल्लू चल दे.
ए पिलू, पिलू पिलू, हे बघ, चल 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 चल, अगं चल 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 पिलू, चल चल.
हा चल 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 चला चला हे बी द्या, सगळं लेकरू खाईल. हा उचलून घ्या उचलून घ्या. हा? कसं दिसतंय काय मामाचं पिल्लू?
चल इकडे हो, इकडं फेकते.
बाई काय खायला दिलं ग ते?
अगं त्या लेकरावर का म्हणून राग काढी ती तू? काय केलं त्यांनी?
तुम्हाला कोण आणायला लावतं? तुम्हाला कोण आणायला लावतं त्याला खायला?
आमचं कुणीच नाही का तो?
कोण नाही, तो माझा मुलगा आहे, तुमचा कोण नाही, समजलं का?
तुझा नवरा तो आमचं पोरग आहे.
हा तो असेल तुमचा पोरगा.
अगं काय दासनी कुणा संग बोलतेस, तुला कळतंय का?
कोणा संग बोलते? तूच असशील काय दसनी, मला नको बोलू.
ए तू काय, तू मी काय नेमकं
मुंगात तोंडे पांढरी पाव लावली तशी घराचे सगळे राख रांगोळी लावली.
नीट बोलायचं, नीट बोल तू. सासू म्हणून ऐकून घेणार नाही मी.
नीट बोल. सासू आहे ना तुझी, सासू आहे ना.
मग त्या कसे बोलते मला ते दिसत नाही तुम्हाला?
अगं बापासारखा सासरा असतो.
मग तू तू तुम्ही वर आली का तू?
तुम्ही ठेवलं का मला मुलीसारखं? इथं आले मला बोलायला. आणि हात उचलायचं नाही माझ्यावर, हात उचलायचं आणि सांगते
अगं तो मुलीसारखी काय ठेवते तरी तो. हा
मग मारणार आहे का तिला?
मग मग काय करू?
मारणार आहे का तू? तू हात लावून बघ बरं.
पोराला तुम्ही लावा बरं मला हात.
हा लावला पोराला गिळायचा उरलास तू.
मला हात लावायचं सांगायचं तुम्हाला.
अशा मुस्काट फोडीत असते ना.
द्या बरं, द्या बरं.
काय झालं?
हा
कोण बोलताय तुम्ही माझ्या बहिणीला? काय झालं?
दिसत नाही का तुम्हाला तुमची बहीण किती
काय झालं? मग कसलं खायला?
काय तुमची बहीण ध्यानावर पण जायची का आता?
गोडीने बोलते आमच्या बरोबर?
नाही नाही, तेलकट मेलकट पोराला कसलं खायला देता?
हा
हा
अगं यांना 17 वेळेस सांगितलं माझ्या पोराला द्यायचं नाही काही.
अगं बापासारखा असतो ना सासरा. हा
मग मी कुठं काय म्हणते?
अक्कल ठेव जरा.
अहो पण तुम्हाला 17 वेळेस सांगितलं मी दोघांना माझ्या मुलाला काय खायला आणायचं नाही, तरी तुम्ही आणता.
ते तुझा एकटीचा मुलगा नाही, आमचा पण नातू आहे तो.
माझ्या एकटीचाच मुलगा आहे तो.
बरं तरी तुझा लेक उगा तो आबाळातून पडला की धरतरीवर झल्लात. म्या काय 9 महिने 9 दिवस पोटात वागविला नाही, तोच निर्णय दुनियाच्या इरायत पैदा केलाच.
ते मला नका सांगू तुम्ही.
का काय झालं मामा? का बोलताय तुम्ही पूजाला? काय झालं?
ही तुमची बहीण दिसत नाही का तुम्हाला?
हा कसलं खायला आणताय?
काय बोलते? आमचा आमचा पान उतारा करते ते दिसतंय का तुम्हाला?
नाही नाही, पण कसं आणताय खायला तुम्ही पोराला?
काय बाया फॉरेनला बोलल्यासारखा मामा, आम्ही खेड्यातली माणसं राब राब राबतात.
हा काय तुमच्या कपडे ते काय तुम्ही पोराला खायला आणताय तेलकट आणि ते?
बघ ना, आंघोळ
हा
काय त्याने काय होतंय?
करत नाही काय नाही, हात सांग.
आम्ही लहानपणी तीच खाल्लेलं आहे, तीच त्याला देऊ राहिलो.
नाही, लहान आहे ना तो, तेलकट बिलकट कसलं पण घाणेरडं खायला नाही द्यायचं.
एकतर माझ्या लेकाला मारायचं केलंच.
काय केलं तुमच्या लेकाला मारायचं? त्यांनीच मला मारायचं केलंय.
काय देते तरी काय नाही, आम्हाला तर पोटाला देतच त्याला सांगत नाहीत. हा
तुम्हाला करून खाता येत नाही का मग? का माझीवर उड्या मारता तुम्ही? हात दिलेत ना देवाने, करून खायचं मग.
आम्हाला करून खायचं असतं तर तुला उगाच घरात आणलंय का आम्ही लग्न करून?
म्हणजे मला कामासाठी नाही, मला कामासाठी आणलंय का?
कामासाठी आम्ही थोडंच म्हणतो, लग्न करून तर आणलंय ना तुला.
नोकर आहे काय मग? लग्न करून आणलं मग नोकर सारखं वागवतं काय मला मग?
हा तू नोकरच आहेस घरातली.
जास्त बोलायचं नाही, शिस्तीत राहायचं, जास्त
हा
हात लावू नको तिला.
बोलायचं नाही.
मारती काय? मारती मला?
मग तुमचा मार खाऊन घेऊ का मग? मी तुमचा मार खाऊन घेऊ?
ह्या किरसून तोंडीला घराच्या बाहेर काढावं.
पूजा बोलू नको.
तुम्ही दोघं निघा. थांब
तू निघ,
थांब थांब पूजा, पूजा
तू सोड मला, निघा तुम्ही दोघं,
तू मला बाहेर
थांब,
निघा जा, जा तुम्ही पण निघा जा.
काढायचं नाही. तू बाहेर सासऱ्याला, तू बाहेर निघ,
इथं माझ्या घरात थांबायचं नाही अजिबात.
पूजा थांब, थांबा
तू बाहेर निघ.
का निघू मी?
मामी थांबा, थांब पूजा.
बसून बोला मामा, बसून बोला. काय खा लेकराला काय घाणेरडं खायला आणले काय असेल ते बघू आपण.
मी चांगलंच म्हटलं ना त्याला आणू नका म्हणून, तो एक सारखा आजारी पडतो.
थांब.
शेजाऱ्या पाजाऱ्याकडे जाऊन एक टाइम रोज भाकर खाते मी, ते तुला दिसत नाही?
तेलकट मालकट आणता त्याला खायला.
पोराला मी सांगत आहे का असलं?
आ ते मला नका सांगू, देवाने हात दिले करून खायचं, माझ्यावर उड्या नाही मारत सांगून ठेवते मी. काय करून खात मला?
तू बोट करू नको, तू बोट खाली कर.
हा मी करणार, मी करणार.
तू सुनासारखं राहायचं घरात, सासऱ्यावर हात उचली ती.
हा, थांबा मामा.
हा
कुठं उचलला हात मी? उचलला का तुमच्यावर हात मी?
काय झालं?
हे पा तुमच्या आई वडील मला मारायला लागले.
तुझ्या डोक्याचा डबा घालीन मी. भन भन करू नका. 2 वर्षापासून ऐकून घेतोय तुझं.
काय ऐकून घेते 2 वर्षापासून? तुम्ही पण माझं मलाच बोला आता.
अरे गचुंड धरले माझे, मला आता
ये ना.
हो,
आता काय
आ हिला बाहेर काढ, हिला बाहेर काढ, हिला बाहेर ठेव.
हा? गचुंड. माझ्या बापाला मारती, हा? माझ्या बापाला मारती, लाज वाटली पाहिजे ना थोबाड तोंडे तुला.
मी कधी मारलं यांना? त्यांनीच मला मारलं उलट.
उपाशी मारती, वरून त्यांचं गचुंड धरती, लाज वाटली पाहिजे.
हो बाबा, तशीच करते ही आम्हाला.
काय सांगा तुम्ही अजून? तुम्हाला वाटत नाही आम्ही दोघांनी संसार करावा
ही बहीण आहे त्यांची, ही
जास्त
म्हणून?
बहीण.
बोलू नका, थोबड फोडीन तो मी.
हा बाकी पाहुणे.
बोलणार मी.
दाजी दाजी काय नाही झालं. खायला पोराला खायला आणलं तेलकट मेलकट कसलं खायचं काय करायचं
काय नाही झालं? उद्या माझ्या आई बापाला मारून टाकील घरी आणि तुम्ही म्हणता काय नाही झालं.
अरे सुहास सुहास मला
हा,
त्याने
तू सांग, तू पण लहान होता, तुला हेच आम्ही आणत होतो ना. हा?
चॉकलेट आणले ना,
आपण कशाला तो आजारी पडतो माहिती ना तुम्हाला बाहेरचं खाल्ल्यावर.
आजारी काय उंदराच्या गोळ्या नाही आणल्या, उंदरा मारायचे त्यांनी, चॉकलेट आणले त्यांनी. हा बा, लय नाटकं झाली तिला, तिला घराच्या बाहेरच
बरं मीच चुकते सगळं.
माझा पोरगा ही चॉकलेट खाल्ल्याशी झोपत नव्हतं लहानपणी.
काढतो. थांब तू, एक काम कर, तुझी बॅग भर आणि लगेच घराच्या बाहेर निघ.
नाही निघणार मी,
निघ का तुला?
अरे इतकी हलकट आहे ही, हलकट.
जाणारच नाही मी.
आता तुझं घर शिरलेली आहे ही, निघते बाहेर.
तू तू थांब, मी बोलतोय ना,
अरे माझ्या जीवाचं धन होत आहे, माझा बीपी शुगर वाढतोय.
नाही नाही, मग मी घराबाहेर निघून तुम्हाला राहायचंय घरामध्ये?
मी हिरीत जीव देवायला जाऊ का?
मग मी देऊ का जीव?
जास्त बोलू नको, तुला सांगतो, बॅग भर लगेच निघ.
काय जास्त तुम्ही काय मग त्यांचीच बाजू घेऊन बोलताय?
या घरात एक मिनिट सुद्धा थांबू नका, तुला सांगतो, लगेच निघ.
ती काय म्हणली माहिती का आता सुहास, माहिती का तुला?
हा,
तुझ्या आईला म्हणली चल निघ माझ्या घरातून, आणि माझे गचुंड धरले, माहिती का?
म्हणजे माझ्या आई बापाला घराच्या बाहेर काढते का तू? वय ग, एवढी शानी झाली का?
हे फक्त माझं दाखवतंय, हे दोघं मला बोलले. सांग ना ताई, तू हे किती बोलले मला?
जर मी हात उचलला असता तुला कसं वाटलं असतं सांग बरं?
बोलले ना, बोलले
उलट तूच म्हणला असता
पूजाला बोलले ते खायला आणलं तेलकट मेलकट म्हणून ती बोलली पोराला द्यायचं नाही म्हणून.
हे बघा, तुम्ही मध्ये बोलूच नका, आमचा घरचा प्रश्न आहे, आम्ही बघतो.
पण मी पण तिची बहीण आहे ना.
बहीण आहे
आहे ना दाजी?
माहिती आहे आम्हाला.
ना, पाहुणे आली ना 2
हा,
हा,
दिवस तर शांत बसायचं.
तिची हा
आमच्या घरामध्ये ना काय चाललंय ती ढवळा ढवळ नाही करायची.
मग आता तिला बोलावं लागतं मग तुम्ही सगळे बोलते म्हणल्यावर.
हा तेच सांगतोय मी, आलेत ना पाहुण्यासारखं राहायचं.
बरे फोडणी द्यायला येतात तुम्ही.
तिची बाजू नका घेऊ, आम्हाला कळत,
असे पाहुणे रावळे घरात माणसं नसले की बोलायचे, घरामध्ये माल मसाला टाकून फोडणे द्यायला.
ते दुसरी आहे का? ती बाहेरची आहे का?
बाहेरचे नाही तर काय,
आम्हाला माहिती आहे ना, तीच कान भरते तुमचे.
घरात
काय कान भरले
हा,
सून तू आहेस.
ते? बा मी तुम्हाला सांगते, माझ्या घरच्यांवर जायचं नाही. ते काय कान भरायला आली नाही माझी, तिने बघितलं डोळ्यांनी सगळं.
माझ्या आई बापाला मारती थोबड तोंडे. नाही नाही, तुला घराच्या बाहेर निघ म्हणलेलं तुला, निघ लगेच.
जाणारच नाही मी. कसे निघते?
नाही निघणार तू?
लाकूड घे, लाकूड, लाकडाशिवाय सरळ नाही होणार
टाका मला मारून,
अरे ही
ती.
हा मारून, सगळे मिळून मारून टाका मला.
घे घे लाकूड घे जरा, नाही तर दगड आण मोठा घाल तिच्या डोक्यात. सापडतंय का नाही?
हा निघ घराच्या बाहेर
अहो तुम्ही असं काय करताय?
हा.
लगेच निघायचं, थांबायचं नाही तर एक मिनिट सुद्धा.
माझ्या पोराला पण द्या, मग त्याला घेऊन जाईन मी.
त्याला नाही, इथं ठेवायचं त्याला.
ते ते इथं
अय,
इथं ठेवायचं म्हणजे?
राहणार आहे.
अय यार काय झालं,
अरे काय चाललं तात्या? हा
ते बघा आता अण्णा काय चाललंय आता.
काय झालं सुहास?
तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरी काय तमाशा चाललेला आहे.
काय आलं
यांना विचारा,
सुहास, काय आलं? ते समजून सांगितलं नाही ध्यानात आलं का तुला?
मला नाही राहायचं हिच्या सोबत.
हा
घरी जाय निघून लगेच.
नाही काय बावळट पण नाही राहू.
मग तिला हाकून देऊ राहिला काय?
हा घराच्या बाहेर काढले तिला.
असं करून जमणार आहे का?
मग माझ्या आई बापाला घराच्या बाहेर काढायला निघली होती.
ठीक आहे, दोन गोष्टी समजून सांगितलं तर जुळत्यांना.
हो
अहो पण ते पण मला बोलत होते.
अरे ते पण बोलत होते, म्हणते तो आई बाप्पा सारखे आहेत ना, तू जरा खंत घे ना जरा त्याला दोन टाइम आणच तिथं तो सासरा जाऊन जेवतो. म्हणजे ही कोणती पद्धत आहे?
अहो ना ना 12-13 महिना झाला हिचा झाकू झाकू ठेवते.
मला आता पाहुणे सांगितलं आणि तुला काय पडलं यांच्यामध्ये तोंड घालाय? याला हिला समजून नाही सांगता आलं का तुला?
मी आले होते भेटायला, चांगल्या त्या म्हणून.
हिला समजून सांगायचं ना जरा शिकतो.
हे आणखी ना गरम तेल टाकतात.
त्यांनी काय नाही केलं दाजी, उगाच तिच्यावर कशाला तुम्ही हे करताय?
आम्हाला माहिती आहे ना कोण कान भरतंय कोण नाही.
अहो अहो मला काय म्हणायचंय, तुम्ही किती केलं तरी साडू साडू इथं. मला एक सांगा, तुमच्या घरात असे होतेत का भांडणं?
नाही आमच्या घरात नाही होत, आपल्या घरात होतेच का अजिबात?
होतेत का? हा, सख्या
आपल्या घरात, आमच्या घरात नाही.
मग तुझ्याच घरी कसं काय भांडणं होतं?
बहिणीत ना, सख्या बहिणीत ना.
अरे ना काही गोष्टी समजून सांगायला पाहिजे राव. माझ्यासारख्या सुद्धा मध्ये तोंड घालणं योग्य नाही वाटत.
बरं रात्रंदिवस काम करतेत राहते, काय अडचण आहे तुला सांभाळायला?
अहो 5 मिनिटं बसत नाहीत आम्ही, 5 मिनिटं. बर पोराला तरी कवर सांगावा, कवर सांगा.
बरं सोन्यासारखं नवरा आहे, पगार आहे त्याला.
अहो नाना, मी फक्त एवढंच बोलले त्यांना की पोरांना नका ते तेलकट खायला देऊ, तो पोरगा.
बरं होऊन ते काय दुःख नाही, काय येऊन येऊन येणार आहे?
अहो मग
आलं तर निपटी ना देऊ.
अहो मारलंय आई बापाला मारलंय माझ्या.
काय तुला वाटायला पाहिजे काहीतरी रे.
अहो गचुंड धरलं माझं, गचुंड माहिती का?
मला मिळून ये, मला सगळं लाज वाटायला लागली तुला.
ए ना ना चल, काय उपयोग नाही यांच्या संग नाद लागून.
चल आपलं चल. नाही नाही काय नाही आपलं चल.
हिला घेऊन जा, हिला सोडा जाता नाही घरी, जा घेऊन.
एक काम कर, तू एवढ्या वेळेस यांची माफी माग. काय आला सोडा सोड
अहो 2 वर्ष झाले तिला समजून सांगतो, अक्कल आहे ना तिला. हा नाही नाही
राहू दे, पिशी दे इकडे. तू थांब, ऐक ना, ऐक
ए थांब सुहास,
मला थांबायचंच नाही.
ऐक सुहास, ऐक, तसं नाही करत,
याची समजून सांगितलं तुला कळत नाही का रे?
अहो नाही नाही,
तसं नाही, तसं नाही करत.
हा
घराचं वाटोळ चाललंय आल्यापासून आमच्या.
तुला समजून सांगितलं कळत नाही का?
हिला सांगा ना समजून, मला काय सांगता?
अरे तिला समजून सांगायचं जरा 2 मिनिटं ऐक ना.
तिला काय सांगू? हा
तिला अक्कल नको घ्यायला.
तू 1 मिनिट यांचे पाय पडले आणि तू का लहान बापाची होशील का?
अहो नातरुंडासाठी भांडण नाहीत फक्त.
ती पायाने पडन का पायाने मारती माझ्या आई बापाला ती.
हा
अरे एकच नातू आहे त्याला, थोडंफार दुकानातून काय ना काय दररोज आले का
नाही बाबा बाबा,
अरे तुझ्या तुला
आणणारच ना.
मीच तुमची माफी मागवतो. एक काम करा, तुम्ही सुखाने राहा, आम्ही दोघं निघून जातो.
चला.
चल ग.
हो
नाही नाही
नाही तात्या, तसं नाही
थांबा, जाऊ नका, थांबा,
तिचं घरी काय आहे, तुम्ही एवढं उभा केलं हे सगळं. हा
तात्या, तुम्ही जायची गरज नाहीये.
कोणीच जाऊ नका.
अहो काय उठता बसता नुसते बोलणे बोलणे बोलणे.
मामा, खरंच चुकलं माझं, याच्यानंतर असं नाही वागणार मी. आता
पाय पड सासूच्या.
नुसतं पाया पडून नाही जमणार. हे बघा, त्याला टायमाला चहा नाश्ता जेवण दिलं पाहिजे ना.
सगळं होईल.
सगळं होईल. ना ना.
काय तुला काय केलं नाही काय केलं?
ती बोलली पाहिजे, तुम्ही बोलून नाही उपयोग.
मग करल ना, मी म्हणते ना आता.
हे बघ, त्याला दोन टाइम चहा दिला पाहिजे, नाश्ता दिला पाहिजे, जेवण दिलं पाहिजे. हा.
का एक मिनिट, तुझ्या काम केल्याने मरत नाही, खाण्याने माणूस मरतोय. आणि ज्याचे आई बाप येतो त्यांनी सगळ्यांनी जीव लावायचा असतो. आई बापाला कोणीच कोणाची इजरा नाही. तुझ्या आई बापाला कशी लावती तशी याच्या पण लावायचं ना. काय
आणि मी ना सगळ्यांसमोर सांगतो आणखी की आमचा ना तो आमच्या परत पाहिजे बर का.
हा, ये.
हा, भेटल, भेटल.
आपल्याला काय ते काय प्रॉब्लेम आहे काय काय?
लहानपणापासून त्यांनी सांभाळलं ना त्याला. हा.
आता शाळेत जायला लागलं म्हणून
तू झोपा काढीत होती लहान असताना तो.
अहो, हे पोरग हागलं तर बाळ होते मी धुयचे, तेव्हा हे उठत नव्हती. आणि आता ना तू हागाय फिरायला लागला गल्लीमध्ये, तर आता घेऊ द्यायला गेली या.
बरं जाऊ द्या, शांतता घ्या.
आता जा घरात.
हे बघा.
ए, चल आपलं ते आण बॅग आण, चल.
हा.
सांभाळशील ना?
आपण आले साडूच्या घरी तर चहा पाणी करून जा.
नाही, आम्हाला नको चहा, तुम्ही सुखी राहा, जा घरात.
नाही, चला चहा करते मी. चला आत्या मामा चला.
नाही, जा, जा. जा घरात तात्या, जा. बस.
चला तुम्ही.
नाही, आम्ही येतो, आम्हाला जरा काही आहे. चला.
मी जाऊ का? मला मीटिंग आहे.
अरे, मला लागणार जायची, चल ए, पटक्यास.
येऊ का?
हा.
परत आता नको काही कुठं नाही घालू हो. समजून सांग जरा बायकोला.
हा, सांगितलंय.
परत नको बोलू आम्हाला.
बसा.
यायची लाज वाटते.
ए, शिरा कर रे चांगला गोड, बाय बापाला आवडतोय.